आज आपण अबॅकसचा मायनस थ्रीचा फॉर्म्युला पाहायचा पाहणार आहोत. बरेच दिवसाचा गॅप पडल्यानंतर आज पुन्हा व्हिडिओ तयार करायले. आता पुन्हा गॅप नाही पडणार, तर आपण लगेच टाईम न घालवता लगेच स्टार्ट करूयात. तर आजचा फॉर्म्युला आहे minus three is equal to minus ten plus seven. या अगोदरचे फॉर्म्युले झालेले आपण प्ल पॉझिटिव्ह फ्रेंड झालेत आणि निगेटिव्ह फ्रेंडही झालेत बरेचसे, तर ते फॉर्म्युले तुम्ही पाहिलेलेच आहेत नक्कीच. आता हा नवीन फॉर्म्युला आहे मायनस थ्रीचा, तर आपण या फॉर्म्युल्यावर डिपेंड हे सम सॉल्व्ह करणार आहोत. आणि या अगोदरचे जे फॉर्म्युले शिकवले ते सुद्धा याच्यामध्ये मिक्स केलेले आहेत. तर अगोदर घेऊ आता वन वन. आता प्लस नाईन, प्लस नाईन गेलं तर बीड शिल्लक नाही, फाय सिक्स सेवन एटच बीड शिल्लक आहेत. तर आपण फॉर्म्युला शिकलेलो आहे प्लस नाईनचा. प्लस नाईनचा फॉर्म्युला काय आहे? Plus nine is equal to plus ten minus one. तर करायचं आपण प्लस टेन मायनस वन. आणि आता मायनस थ्री, मायनस थ्रीचा हा आजचा फॉर्म्युला आहे minus three is equal to minus ten plus seven, answer is seven. तर मग आन्सर आपण सेवन लिहायचं. तसंच आता दुसरा फॉर्म्युला पाहू, nine five six seven eight nine. आता प्लस थ्री, प्लस थ्रीचा पॉझिटिव्ह फ्रेंड झालेला आहे आपला, plus three is equal to plus ten minus seven, हा त्याचा फ्रेंड आहे, फॉर्म्युला आहे. Plus three is equal to plus ten minus seven आणि मायनस थ्री, मायनस थ्रीचा formula minus ten plus seven, minus ten plus seven, answer is nine.
Nine.
त्याच्यानंतर नेक्स्ट सिक्स घेऊयात, सिक्स सिक्स प्लस फाय. आता प्लस फायचा फ्रेंड कोणता आहे? Plus five is equal to plus ten minus five. तर घेऊ प्लस टेन मायनस फाय आणि मायनस थ्री, मायनस थ्रीचा formula minus ten plus seven, answer is five six seven eight, answer is eight.
Eight.
आता next seventeen, one seven seventeen minus five आणि मायनस थ्री, मायनस थ्रीचा formula minus ten plus seven, answer is nine. Next twenty,
Four, five, six, seven, eight,
हे युनिट प्लेस आणि टेन्स प्लेस, तर इथं आपल्याला ट्वेंटी घ्यायचं, टेन आणि ट्वेंटी. मायनस थ्री, मायनस थ्रीचा formula minus ten plus seven आणि प्लस नाईन, प्लस नाईनचा फॉर्म्युला आपला आत्ता झालाय, plus nine is equal to plus ten minus one, plus ten minus one, answer is twenty six.
Twenty six.
आता नेक्स्ट सिक्स्टी नाईन घ्यायचंय, सिक्स्टी आणि नाईन मायनस एट. आता त्याच्यामध्ये बीड्स आहेत तर तेच मायनस एट करायचे आणि मायनस थ्रीचा फॉर्म्युला, मायनस थ्रीचा फॉर्म्युला काय आहे? Minus ten plus seven, minus ten plus seven, answer is fifty eight.
Seventeen. One seven seventeen plus three. आता प्लस थ्रीचा फॉर्म्युला काय होता आपला? Plus ten minus seven, plus ten minus seven करू. Plus ten minus seven plus two आणि मायनस थ्री. मायनस थ्रीचा फॉर्म्युला काय? Minus ten plus seven, minus ten plus seven. Answer is nineteen. Thirty, ten twenty thirty minus three. Minus थ्रीचा formula minus ten plus seven plus nine. Plus नाईनचा formula plus ten minus one आणि मायनस फाय. त्याच्यामध्ये बीड्स आहेत, तो मायनस फाय करायचा. Answer is thirty one. Eighty one, eighty one minus nine. Minus नाईनचा formula minus ten plus one. काय फॉर्म्युला मायनस नाईनचा? Minus ten plus one. Minus थ्रीचा formula minus ten plus seven, जो की आज चालू आहे, आणि प्लस सिक्स. प्लस सिक्सचा formula plus ten minus four. तर करू plus ten minus four. Answer is seventy five. Answer is seventy five. Twenty two, ten twenty आणि टू मायनस थ्री. मायनस थ्रीचा formula minus ten plus seven plus eight. Plus एटचा formula plus ten minus two आणि पुन्हा प्लस एटचा formula plus ten minus two, plus ten minus two. जर काही तुम्हाला नाही समजलं तर तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. जे समजलं नाही ते विचारू शकता. Thirty five. Seventy two, seventy two minus three. Minus थ्रीचा formula minus ten plus seven plus six. Plus सिक्सचा formula plus ten minus four आणि प्लस फाय. प्लस फायचा formula plus ten minus five. Answer is eighty. Forty six. आता घेऊयात forty six minus seven. Minus सेवनचा formula minus ten plus three minus nine आहे, ते बीड्स मायनस करायचे आणि minus three. Minus three formula minus ten plus seven. Answer is twenty seven. जर तुम्हाला हे व्हिडिओ समजत असतील आणि आवडत असतील तर नक्कीच लाईक अँड शेअर करा आणि पुढचे नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील, पुढचे फॉर्म्युले जर शिकायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा.
Plus.